राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले तिसगाव, करंजी, मांडवे, निंबोडी, सातवड, देवराई या ठिकाणी मतदारांच्या भेटीला आले होते. यावेळी ठिकठिकाणी कर्डिले यांच्यावर पुष्पवृष्टी करत त्यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. लाडक्या बहिणीने देखील या देवाभाऊचे औक्षवंत करत त्यांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. माजी मंत्री कर्डिले आमदार नसताना देखील त्यांनी पाच वर्ष या मतदारसंघात संपर्क ठेवला. सर्वसामान्य जनतेची विकास कामे मार्गी लावली. अनेकांचे वैयक्तिक प्रश्न देखील जनता दरबाराच्या माध्यमातून सोडवले. त्यांच्या या कामामुळेच त्यांच्या या निवडणुकीमध्ये प्रत्येक गावात ठिकठिकाणी जोरदार स्वागत केले जात आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, मोबाईल आमदार, हात दाखवा गाडी थांबवा अशा शब्दात युवा कार्यकर्ते त्यांच्या कामाचे कौतुक करत आहेत. सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्यांची जाण असणारे, प्रत्येकाच्या सुखदुःखात धावून येणारे अशा या नेतृत्वाला या निवडणुकीच्या माध्यमातून विधानसभेत पाठवण्यासाठी तरुण वर्ग एकवटला असून सर्वसामान्य शेतकरी, दूध उत्पादक देखील आता कर्डिले यांचीच मतदारसंघात हवा असल्याचे बोलू लागला आहे. कामाचा माणूस असून अशा माणसाला विधानसभेत पाठवलं पाहिजे अशी एकंदरीत भूमिका आता सर्वसामान्य मतदारांची झाली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून पाथर्डी नगर राहुरी तालुक्यात कर्डिले यांना सर्वसामान्य जनतेचा, मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांच्या संवाद भेटीला मिळत आहे. पाथर्डी तालुक्याच्या दौऱ्यावर कर्डिले आले असता त्यांच्यासोबत ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे, माजी सभापती बाळासाहेब अकोलकर, मिर्झा मानियार, संभाजीराव पालवे, पुरुषोत्तम आठरे, कुशल भापसे, सरपंच अनिल गीते, ज्येष्ठ नेते शरदराव अकोलकर, सुरेश नाना साखरे, माजी सरपंच सुनील साखरे, सुभाषराव अकोलकर, अशोकराव अकोलकर, आबासाहेब अकोलकर, प्राध्यापक अमोल आगाशे, युवा नेते बंडू पाठक, देवेंद्र गीते, सुरेश चव्हाण, आसाराम अकोलकर अँड ॲडव्होकेट नितीन अकोलकर, उत्तमराव अकोलकर, राहुल अकोलकर, नवनाथ आरोळे, विवेक मोरे, अझर पठाण, रावसाहेब क्षीरसागर, लहानू अकोलकर, शिवाजी भाकरे, झुंबर क्षीरसागर, रूपचंद अकोलकर, रमेश अकोलकर, राजू अकोलकर, रंजन अकोलकर, संतोष अकोलकर, बबनराव अकोलकर, सोन्याबापू दानवे, बाबा मोरे, विश्वास शेत्रे, सुधीर आरोळे, महादेव नजन, धोंडीभाऊ हजारे, रामकिसन भिटे, पांडुरंग दुतारे, नामदेव दुतारे, गोपीनाथ भिटे, ज्ञानेश्वर आगाशे, भाऊसाहेब आगाशे, राजू राठोड, अशोक जाधव, अशोक राठोड, विजय भांड, ज्येष्ठ नेते शहाजी पाठक, कानिप पाठक सर, डॉक्टर भगवान वाघ, विनायकराव पाठक, भाऊसाहेब वाघ, संजय पाठक, रामनाथ वाघ, जनार्दन पाठक, पोपट पाठक, भाऊसाहेब पाठक, अण्णासाहेब सरोदे, शुभम वाघ, नवनाथ वाघ, अमोल पाठक, विजय सरोदे, देवराईचे कृष्णा पालवे, अक्षय पालवे, अभिषेक पालवे, आदिनाथ पालवे, सतीश पालवे, अंबादास पालवे, महादेव पालवे, अजित पालवे, अशोक पालवे, सर्जेराव पालवे, भागवत पालवे, भाऊसाहेब पालवे, किशोर पालवे, अमोल सातपुते, अलका पालवे, मंदा गावडे, शोभा गोरे, लता पालवे, उषा गोरे, संगीता पालवे, प्रयोगा घुगरे, विजया पातकळ, अलका मोरे, निर्मला साळवे, विमल कांबळे, विमल ससाने, संचालक अरुण रायकर, डॉक्टर काशीनाथ ससाने, मनोज ससाने, शरद खंडागळे, युवा नेते भाऊसाहेब लवांडे, अस्लम शेख, अंबादास शिंदे, प्रदीप ससाने, अखिल लवांडे, प्रसाद देशमुख, रवींद्र भापसे सर्वांच्यासह अनेक कार्यकर्ते, महिला भगिनी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.
निवड केली, त्याच्यात आम्ही कोखाचा तलाव हा पाझर तलाव दुरुस्तीसाठी घेतलेला आहे, तो सुद्धा आता आमचा त्याच्यामध्ये त्याचं लिकेज निघेल आणि या वांबोरी चारीचं पाणी आल्यानंतर आपल्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त दिवस या पाझर तलावाच्या पाण्याचा निश्चितपणे फरक होणार आहे. आणि म्हणून अशा प्रतिनिधीला निवडून नाही द्यायचं तर आपण कोणाला निवडून द्यायचं हा खरा आपल्या पुढे प्रश्न आहे. आणि सांगितलेल्या योजना तुमच्या आता व्हॉट्सअपवर याच्यावर सगळीकडे येतात, मोबाईलवर येतात, तर आपलं काम काय तर त्या
घेतली, त्यांना विचारलं तुमचे आमदार कोण आहेत, ते म्हणतात कर्डिले साहेब. कारण दुसरे आमदार जनतेशी संपर्क नाही. त्यांना निवडून आल्यानंतर कित्येक गाव असे आहेत की पाच वर्षात त्या ठिकाणी ते गेले सुद्धा नाही. आणि म्हणून कधी कधी भावनेच्या भरात जाऊन, भावनेच्या आहारी जाऊन आपण जर चुकीचा प्रतिनिधी निवडला तर आपल्या परिसराचा, आपल्या गावचा किती तोटा होतो हे आपल्याला यावरून दिसून आलेलं आहे.
काय आमदार होणार नाही, नाव साहेबाचं आहे, परंतु प्रत्येक माणूस हा मतदारसंघातला साहेबच आमदार आहे, अशा प्रकारचं साहेब या ठिकाणी भूमिका आहे. साहेब शिवाजीराव कर्डिले साहेबांचा ऐका, शिवाजी महाराज की, आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा आभारी आहे.
मिळतंय. मी जवळजवळ आतापर्यंत सहा निवडणुका लढवल्या आणि ही सातवी निवडणूक लढवतो. परंतु सहा निवडणुकीमध्ये जर प्रत्यक्षात जर सांगायचं जर म्हणलं तर प्रत्येक वेळेला निवडणूक लागली जाहीर झाल्यानंतर मला प्रत्येक गावामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत कार्यकर्त्यापर्यंत जावं लागायचं आणि त्यांना मी काय विकासाचं काम केलं, मी किती कार्य केलं, मी किती सुखादुखात तुमच्या समोर झालो याची माहिती देण्याचं काम मला सहा सहाही निवडणुकीमध्ये करावं लागलं. परंतु.